195 कंट्रीजमधनं फक्त 22 देशांमध्ये कुठेतरी महिला तुम्हाला रेप्रेझेंटेशन करताना दिसतात, बाकी देशांमध्ये तर दिसत पण नाही. आणि मग तिथपर्यंत पोचायसाठी आपल्याला काय काय नाही करायला लागेल. हे बघा, महाकुंभ आहे, मी पण हिंदू आहे, मी पण रुद्राक्ष घालते, मीही देवाला मानते, पण डुबकी मारून पाप धुतल्या जात नाही, मनाची पाप धुतली पाहिजे, मनाची पाप धुतली पाहिजे. आणि हा एथिक्स, वुमेन अपलिफ्टमेंट आणि सक्षमता ही आणि जेंडर इक्वॅलिटी हा एथिक्सचा पण विषय आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचा स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची, या भाषणाची मी सुरुवात केली. आणि स्त्री असली, स्त्री नसते, स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही. आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज, देश, परिवार आणि जग आणि मग वसुंधैव कुटुंबकम त्याच्याकडे आपण जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं स्त्रीला सक्षम करणं हे तुमचं, माझं, प्रत्येकाचं, प्रत्येकाचं काम आहे. आणि